नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपले शिंदे मॅडम आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 9वीच्या वर्गाचा गणित भाग 2 जॉमेट्रीचा तास घेणार आहोत, सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. यापूर्वीच आपण गणित भाग 2ची भूमितीची मराठी मीडियमच्या मुलांची प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. Standard 9th mathematics part 2 म्हणजे जॉमेट्री सेकंड युनिट टेस्ट सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी 20 गुणांची आपली ही चाचणी असणार आहे जानेवारी महिन्यामध्ये आणि 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. प्रश्न पहिला 5 गुणांसाठी, चूज the correct option. बघा या ठिकाणी 5 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांचे 4 पर्याय आहेत, त्यापैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे आणि रिकाम्या जागी लिहायचा आहे. बघा या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. पहिल्याचं सी, दुसऱ्याचं डी, तिसऱ्याचं बी, चौथ्याचं ए आणि पाचव्याचं सी. बाजूला चौकटीत उत्तरं दिली आहेत, त्या पद्धतीने उत्तर आपण लिहायचं आहे. त्यानंतर बी भाग बघा, मॅच the pairs 5 गुणांसाठी जोड्या लावायच्या आहेत अ गट आणि ब गटाच्या. आन्सरमध्ये ऑप्शनचा क्रमांक दिलेला आहे उत्तराचा. पहिल्याचं 4, दुसऱ्याचं 5, तिसऱ्याचं 1, चौथ्याचं दुसरं उत्तर बरोबर आहे आणि पाचव्याचं तिसरं. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा, 4 गुणांसाठी 2 उदाहरणं आपल्याला या ठिकाणी सोडवायची आहेत. बघा त्याच्यातलं पहिलं उदाहरण, रिकाम्या चौकटीत अचूक संख्या टाका. त्यानंतर दुसरं उदाहरण प्रमेय या पद्धतीने सॉल्व करा.
बघा त्याचं प्रूफ. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, दोन उदाहरणं सोडवायची आहेत 6 गुणांसाठी. पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला आकृती काढायची सर्कलची, XYZ त्रिकोण काढायचा आहे आणि त्याच्यात दिलेल्या मापानुसार सर्कल काढायचं आहे अंतर्वर्तुळ. त्यानंतर दुसरं उदाहरण या पद्धतीने सॉल्व करायचे आहे. त्यानंतर तिसरं उदाहरण या पद्धतीने सोडवा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व 9th स्टँडर्डच्या सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचा सेकंड युनिट टेस्टचा मॅथ 2चा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वार्षिक परीक्षेच्या सुद्धा प्रश्नपत्रिका आपल्याला अशाच पद्धतीने मिळते. Thank you.